नाशिक दर्गा हटवल्याप्रकरणी झालेल्या दगडफेकीत जखमी पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी आज भेट घेतली. या पोलिसांवर सध्या जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत, अशी माहिती कर्णिक यांनी दिली.
नाशिक शहरामध्ये काल रात्री हिंसक जमाव पांगवताना नाशिक शहर पोलीस दलाच्या अधिकारी व अंमलदारांनी अतिशय स्विफ्ट आणि अतिशय स्ट्रॉंग ॲक्शन घेतली. त्यामुळे अर्ध्या तासाच्या आतच सर्व परिस्थिती नियंत्रणात आली आणि आज आपण बघतायत की शहर सुरळीतपणे चालू आहे. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. त्यातले काही अधिकारी व अंमलदार हे यांना दगडं लागली, ते इंजुर्ड झाले, त्यांना सिव्हिल हॉस्पिटलला आपण ॲडमिट केलेलं आहे. त्यांना आपण आता बघितलेलं आहे, सगळ्यांची प्रकृती चांगली आहे आणि ते रिकवर होत आहेत. एकूण एकवीस अधिकारी व अंमलदार जखमी झालेले आहेत.
उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार काल रात्री नाशिकमध्ये काठेगल्ली परिसरात अनधिकृत सातपीर दर्गा हटवण्याची प्रक्रिया सुरू झाली. या कारवाईला विरोध करणाऱ्या जमावाला शांत करण्यासाठी गेलेल्या पोलिसांवर आणि मुस्लिम नेत्यांवर दगडफेक करण्यात आली. पोलिसांनी जमावाला पांगवण्यासाठी अश्रुधुराचा वापर केला आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. यात तीन पोलीस वाहनांचं नुकसान झालं असून एकवीस पोलीस जखमी झाले. या प्रकरणी अटक प्रक्रिया सुरू आहे, असं पोलिसांनी सांगितलं.